अलिबाग शहराला हादरवून सोडणाऱ्या बनावट नोटा प्रकरणात एक धक्कादायक वळण आलंय. या प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण विजय पतंगे याचा मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तो गेल्या काही दिवसांपासून व्हेंटिलेटरवर होता. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अलिबाग पोलिसांनी अलिबाग शहरातील मयेकरवाडी इथून भूषण पतंगे याला अटक केली होती. त्यावेळी त्याच्याकडून बनावट नोटा आणि छापण्यासाठी वापरलेलं साहित्य जप्त करण्यात आलं होतं. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर भूषण पतंगे हा कोठडीत होता. पोलीस चौकशी दरम्यान त्याची तब्येत बिघडल्यानं त्याला सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. तेव्हापासून तो जे जे रुग्णालयात उपचार घेत असताना त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. मात्र आज व्हेंटिलेटरवर उपचार घेत असताना त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर खळबळ उडाली आहे. भूषण याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे स्पष्ट नाही. मृतदेहाचं शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच खरं कारण स्पष्ट होईल असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी निर्दयी मारहाण केली म्हणूनच भूषणचा मृत्यू झाला असा गंभीर आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.